तळ्यातील भैरवनाथ मंदिरात श्रावण महिन्याचे औचित्य साधून सुरू असलेल्या हरिनाम सप्ताह काळात विविध धार्मिक कार्यक्रमांसोबतच शुक्रवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांचा आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यात ज्येष्ठांनी सहल वनभोजनासह विविध खेळांचा मनसोक्त आनंद लुटला.
याप्रसंगी लायन्स क्लबच्या वतीने विविध स्पर्धा घेण्यात आल्या. संगीत खुर्ची, चमचा लिंबू, तळ्यात मळ्यात, बादलीत चेंडू टाकणे, चित्रातील नटीच्या कपाळावर डोळे बांधून टिकली लावणे, वासावरून बंद पिशवीतील मसाल्यांचे पदार्थ व धान्य ओळखणे, सासू सुनांच्या गमतीदार स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. त्यानंतर यशस्वी स्पर्धकांवर बक्षिसांचा वर्षाव करण्यात आला. ज्येष्ठांच्या आनंद मेळ्यासाठी नायगाव वेस येथून ST बसची सुविधा देखील करण्यात आली होती. या आनंद मेळाव्यात भैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचे मूष गोळेसर, अध्यक्ष चंद्रभान दातीर, लायन्स क्लबचे हेमंत वाजे, राजश्री कपोते, अपर्णा क्षत्रिय, स्मिता थोरात, सुजाता लोहारकर यांसह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.